लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता पद्मावती आणि लक्ष्मी अहिल्यामध्ये आता जोरदार मंगळागौरीची स्पर्धा सुरू झालेली असते. पद्मावती याच्यामध्ये अगदी पारंगत असते. अहिल्या आणि लक्ष्मी ह्या कला ती शिकलेल्या असतात, परंतु दोघीजणी पद्मावतीच्या पुढे मागे पडत चाललेले असतात. परंतु तेवढ्यात काय होतंय, पद्मावती पाय घसरून जोरामध्ये खाली पडते आणि तरीसुद्धा अहिल्या आणि लक्ष्मी या तशाच मंगळागौरीचे खेळ न खेळता तिला मदत करतात आणि तिला बरं करण्याचा प्रयत्न करतात. हे पाहून पद्मावतीचं मन पाघळलेलं आहे आणि मग पद्मावती पुन्हा नाचायला उभी राहते, पण तिला नाचायलाच जमत नसतं, तिच्या पायाला लागलेलं असतं. आणि अशा पद्धतीने मग अहिल्या आणि लक्ष्मी मंगळागौरीची स्पर्धा जिंकतात आणि मग पद्मावती त्या दोघींची हात जोडून माफी मागते की माझं चुकलेलं आहे, तुमचं घर मी तुम्हाला पुन्हा देऊन टाकत आहे, मी जे काही वागले आहे ते फार चुकीचं होतं. आणि मग सगळ्यांची माफी पद्मावती मागते. त्यानंतर ती म्हणते की मी अशीच लगेच इथून निघून जाणार नाही, अजून मला लक्ष्मीच्या हातचं जेवायचं राहिलेलं आहे. आणि हे ऐकल्यावर मात्र सगळ्या हॉलमध्ये हशा पिकतोय आणि सगळेजण प्रचंड हसू लागतात. त्यानंतर पद्मावती अहिल्या आणि लक्ष्मीच्या हातामध्ये ट्रॉफी देताना त्या दोघींना प्रचंड आनंद झालेला असतो. अशा प्रकारे पद्मावतीने एवढ्या अडीअडचणी आणि अडथळे निर्माण करूनसुद्धा अहिल्या आणि लक्ष्मी या मंगळागौरीची स्पर्धा जिंकलेल्या असतात. त्याच्यामुळे विजय नेहमी सत्याचाच होतोय हे अहिल्या आणि लक्ष्मीने आपल्याला सर्वांनाच दाखवून दिलेलं आहे.